नमस्कार. कुकरमधील डाळ आता शिजली आहे आणि कुकरही थंड झाला आहे. यातील कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता हे मिक्सरमधनं बारीक करून घेतले. गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये मोहरी, जिरे आणि मेथ्या टाकल्या आहेत. यानंतर सुक्या मिरच्या टाकल्या, कढीलिंब टाकला, उभा चिरलेला कांदा टाकून परतून घेतला, गाजराचे तुकडे टाकले, तेही हळूहळू परतून घेतले. शेवग्याच्या शेंगा टाकून त्याही परतून घेतल्या. टोमॅटो टाकला, चिमूटभर हिंग टाकला, अर्धा चमचा लाल तिखट घातले, हळद घातली आणि चवीपुरते मीठ घातले. टोमॅटो आणि कांदा कुकरमध्ये शिजवताना.
आणि त्यानंतर लगेच खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. खोबऱ्याचा किस आणि उडीद डाळ एकत्रच परतून घ्यायचे आहे. उडीद डाळ आणि खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्यानंतर 1 चमचा तेल घातले आणि आता कांदा परतून घेत आहे. कांदा फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवायचे आहे. कांदा ट्रान्सपरंट होईल इतकाच भाजून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चिंच, गूळ, भाजलेली उडीद डाळ, भाजलेलं खोबरं, कांदा हे घालावे. चवीनुसार मीठ घालावे, अर्धा कप पाणी घालावे आणि याची फाईन पेस्ट तयार करून घ्यावी. ही चटणी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतली. याला आता फोडणी देऊया. तडका देण्यासाठी मी एक भांडे गॅसवर ठेवले, त्यामध्ये तेल घातले, ते तेल चांगले तापू दिले, मोहरी टाकली, लाल मिरच्या घातल्या 2 आणि थोडंसं हिंग घातलं आहे. आता मी गॅस बंद करून ठेवला आहे. ही फोडणी आता चटणीवर ओतली आहे. तुम्ही पाहू शकता चटणी अतिशय छान झाली आहे. ही चटणी चवीलाही खूप छान लागते. तुम्ही करून पहा. तुमचे अभिप्राय मला कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.